भरत गोगावले यांची एस टी महामंडळाच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली. शिंदेकडून नेत्यांची महामंडळावर नियुक्ती केल्याची सूत्रांची सध्या माहिती मिळते. अतिशय मोठी बातमी सध्या आपण पाहतोय. भरत गोगावले यांची एस टी महामंडळाच्या अध्यक्षपदी निवड करण्यात आली. शिंदेकडून नेत्यांची महामंडळावर नियुक्ती केल्याची माहिती सूत्रांकडून मिळते.
नक्कीच ही मोठी अपडेट आहे. आपण पाहिले होतं का जे भरत गोगावले आमदार आहेत त्यांचा त्यांना मंत्रिपद मिळेल अशी चर्चा अनेक वेळा सुरू असताना आता एस टी महामंडळाचं अध्यक्षपदी त्यांची वर्णी लागते अशी सूत्रांची माहिती समोर आलेली आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे शिवसेना गट म्हणजे शिवसेनेचे जे तीन आमदार आहेत त्यांना याच्या आधी महामंडळ दिलेली आहेत. मग त्यात संजय शिरसाट असतील, पाटील असतील, अडसूळ असतील, त्यांना त्यांना महामंडळ दिलेली आहेत आणि आता गोगावलेला महामंडळ देण्यात येत आहे. म्हणजे शिवसेना गटाकडे जे आमदार आहेत त्यांना महामंडळ मिळायला सुरुवात झालेली आहे. तर दुसरीकडे मात्र राष्ट्रवादीच्या गटामध्ये खळबळ उडालेली आहे का राष्ट्रवादी कोणतीही महामंडळ अजून हाती आलेली नाहीयेत. त्यामुळे राष्ट्रवादीचे जे आमदार त्यांच्यामध्ये थोडी नाराजीचा सूर लागतो अशी सूत्रांची माहिती समोर येत आहे.
नक्कीच कपिल, त्यामुळे मंत्रिपदाऐवजी या सगळ्या नेत्यांची महामंडळावर बोळवण केली जाते असंच काहीसं म्हणावं लागेल.
सर्वात
धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.